नमस्कार मित्रांनो, डिझेल, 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 डिझेल. 2018ची गाडी, हुंडाई कंपनीची i10 गाडी. तर मित्रांनो, 2018चं मॉडेल, गाडीचं ओनर फर्स्ट. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर. पूर्ण ओरिजिनल टू ओरिजिनल गाडी आहे. नेवाशामध्ये या राज एंटरप्राइजेसला. लोन भांगडी पाहिजे तुम्हाला तर 4.5 लाख रुपये लोन करून देऊ आपण. येताना आधार card, pan card, bank passbook, सहा चेक, दोन फोटो सगळे येताना घेऊन या. गाडीचा मालक पहिला असल्यामुळे इंजन एकदम कडक आहे, नॉन ॲक्सिडेंटल आहे. एक्सचेंजमध्ये two wheeler, three wheeler, four wheeler काही पण स्वीकारू. 5.5ची ऑफर आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होत असतं. बैठकमध्ये बसा, एक कॅश, लोन आपण काय आहे ते बसून दोन शब्दात व्यवहार फायनल करू. एकदा ही मक्खन गाडी तुम्ही चालून बघा. 80-81 हजार kilometre original to original running आहे. गाडी आजच आलेली आहे. चांगले फोटो मी कमेंटमध्ये टाकायचा प्रयत्न करतो. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, सगळ्यांचे फोटो बिटो मागून घ्या. याच्या व्यतिरिक्त 50 एक गाड्यांचा स्टॉक आहे, तुम्ही मागून घेऊ शकता फोन करून आपल्याकडं व्हॉट्सअपद्वारे आणि गाडी घेण्यासाठी येऊ शकता. आपण पूर्ण महाराष्ट्रभरात सगळीकडे लोन करून देतो. एक्सचेंजची पण सुविधा आहे. धन्यवाद.